राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे आज त्रेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल चौतीस हजार चारशे चोवीस कांदा गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ओव्हर साईज माल तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.